नमस्कार मित्रांनो, सुंदर विचार या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. या कादंबरीचे वाचन सोळा भाग पूर्ण केलेले आहेत. आजचा सतरावा भाग आपण ऐकणार आहोत. त्यापूर्वी मागच्या भागात काय बघितले हे आपण ऐकूया. मागच्या भागात आपण बघितले की खेडकरी लोक देवदत्त गडावर आला आहे हे कळल्या कळल्यामुळे त्याला वाघिणीच्या शिकारीकरता बोलवण्यासाठी आले होते. परंतु तेव्हा नंदा देवदत्ताला म्हणाली, मारलेल्या सावजाभोवती घुटमळणारं जनावर चटकन टिपता येतं. तू जेवून घे, स्वस्थ झोप, सकाळी विलासपूरला जाऊ आपण. असं म्हणून नंदाच्या तोंडून शब्द बाहेर पडायच्या आधीच तीरासारखा तो खोलीतून बाहेर निघून गेला. चला तर मग आज सतराव्या भागामध्ये पुढे काय होते ते ऐकूया. रात्रीचे दोन वाजून गेले होते, तरीही नंदा जागीच होती. स्वैर कल्पनांच्या लाटावर ती सारखी इकडून तिकडे फेकली जात होती. पहिल्यांदा देवदत्ताच्या काळजीने तिचे मन व्यग्र झाले. आज तो मोहाला बळी पडला होता खरा, मात्र आपली आठवण होऊन बैठकीतून मध्येच उठून आला होता. पण अपरात्रीच्या शिकाराला अपरात्रीच्या शिकारीला लागणारा सावधपणा त्याच्या अंगी असेल का? छे, आपण त्याला जाऊ द्यायला नको होते, ती सारखी मनात म्हणत होती. गेल्या दहा बारा तासात आपण जे पाहिले, जे ऐकले, जे वाचले, जे अनुभवले ते सारे भयंकर असले तरी सत्य आहे. आपल्यासारख्या हाडामासांच्या जगात घडलेले आहे. मध्येच तिला थोडीशी गुंगी आली की वाटे कुणीतरी फार दूरच्या बेटावर आणायला नेऊन टाकले आहे आणि तिथल्या रानटी माणसांच्या भयानक गोष्टी आपण ऐकत आहोत. पण लगेच तिला जाग येई. डोळे उघडून ती पाहू लागे. वधस्तंभावर लटकलेल्या ख्रिस्ताचे चित्र तिला समोर दिसे. आपण चंदनगडावर आहोत, देवदत्ताच्या बंगल्यात आहोत अशी तिची खात्री होई. मग तिचे मन पुन्हा विचारांनी पाने पिसू लागे. एखाद्या अजाण बालकाने रेडिओ लावण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यावरले निरनिराळे आवाज एकमेकात मिसळून त्याला ऐकू यावेत तशी तिची स्थिती होई. देवदत्ताने सांगितलेले आपले दुःख, आईने दहा वर्षाच्या मुलाच्या हातात दिलेला मद्याचा प्याला, देवदत्ताच्या वडिलांचे ते भयानक पत्र, देवदत्त आईच्या अंगावर बंदूक घेऊन धावून का गेला याचा त्या पत्राने उलगडा होत होता. पण असल्या गोष्टी या जगात घडू शकतात? मनुष्या मनुष्य एवढा निर्दयी होऊ शकतो? स्त्री अधःपाताच्या दरीत आपणहून अशी उडी टाकते?
ज्याच्या कोमलपणापुढे फुलांचे मृदुत्व लज्जित होते असे कवी सांगतात, ते आईचे हृदय पाषाणाहून कठोर होऊ शकते? हे सारे प्रश्न नंदाच्या मस्तकात घणाचे घाव घालीत होते. शेवटी अस्वस्थ होऊन ती उठली. खोलीत एरझऱ्या घालू लागली. कथेतला राक्षस पाहता पाहता समोर उभा राहावा आणि त्याचे अक्राळविक्राळ रूप पाहून बालमन भेदरून जावे असे तिला वाटू लागले. देवदत्ताची कहाणी तिला अनुभवाच्या अंतरंगात खोल खोल घेऊन जात होती. जीवनाच्या तळाशी. तिथे कसलाही प्रकाश नव्हता. वाऱ्याची झुळूकसुद्धा येत नव्हती. क्षणाक्षणाला गुदमरल्यासारखे होत होते. ती स्वतःशीच म्हणत होती, मध्यमवर्गाच्या एका सुशिक्षित घरकुलात आपण लहानाच्या मोठ्या झालो. जीवनसागराच्या वाळवंटात खेळलो. तिथले शंख शिंपले वेचले. तिथेच किल्ले बांधले. तिथून लाटांच्या पाठशिवणीचा खेळ डोळे भरून पाहिला. पण डोंगर लाटांच्या वेढ्यात सापडलेल्या गलबतातली माणसे कशी गलबलून जातात हे आपण कधी पाहिले नाही. जहाजांना जलसमाधी देणाऱ्या खडकांची आणि माणसांचे लचके तोडणाऱ्या माशांची आपल्याला माहिती नाही. सापळ्यात सापडलेल्या उंदरासारखी ती खोलीत फिरफिर फिरली. पण तिच्या मनाची घालमेल थांबेना. मध्येच तिला वाटे, अशा अपरात्री या अपरिचित जागेत भुतासारख्या आपण का फिरत आहोत? स्वतःच्या दुःखाचा विसर पडावा म्हणून आपण विलासपूरला आलो. वसूच्या दुःखामुळे देवदत्ताजवळ गेलो. त्याच्या दुःखाशी समरस झालो. का केले हे आपण सारे? या सर्वांपासून आपण अलिप्त राहिलो असतो तर? अजून आपल्याला या चक्रव्यूहातून सुटका करून घेता येईल. इथे आपल्याला करमत नाही. म्हणून उद्या म्हणून उद्या वसूला सांगावे आणि सरळ मुंबईची वाट धरावी. या विचाराने तिला थोडे हलके वाटले. आता आपला डोळा लागेल या कल्पनेने ती अंथरुणावर पडली. पण तिच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे देवदत्ताच्या वडिलांची पत्रातली अक्षरे नाचू लागली. प्रथम ठिणग्यांसारखी, मग भडकणाऱ्या ज्वालांसारखी. हळूहळू ती अधिक मोठी होऊ लागली. शेवटी आकाशाच्या पाटीवर विजेच्या लेखणीने कुणीतरी ती लिहीत आहे असा तिला भास झाला. तिच्या मनात आले, माणूस किती दीर्घद्वेषी असतो. मृत्यूनंतरसुद्धा त्याची सुडाची इच्छा जिवंत राहते. तिचे मन देवदत्ताच्या आईविषयी विचार करू लागले. जिच्यापायी नवऱ्याने आत्महत्या केली ती बाई आता महिनेच्या महिने तीर्थयात्रा करीत आहे. पापाची टोचणी असह्य झाल्यामुळे ती तशी फिरत असेल काय? हॅम्लेटची आई जगती वाचती तर तिने पुढे काय केले असते? जगाचा निरोप कोणत्या मनस्थितीत घेतला असता? शेवटी मानसिक थकव्याने तिचा डोळा लागला. पण त्या गुंगीतही तिचे विचारचक्र फिरतच राहिले.
हॅम्लेटची आई, महाभारतातली सावित्री या दोघींच्या प्रेमाविषयी दासबाबू काय म्हणाले होते बरे? सावित्री सत्यवानाचीच बायको का झाली? सावित्री सत्यवानाचीच बायको का झाली? तिचे लग्न अश्वत्थाम्याशी का झाले नाही? ते झाले असते तर? महाभारत पुन्हा एकदा वाचायला हवे. त्यातली प्रत्येक व्यक्ती मानवाच्या सनातन दुःखाचा भाग शिरावर घेऊन अनंत काळाच्या प्रवासाला निघाल्यासारखे वाटते. पण देवदत्ताच्या दुःखाशी आपल्याला काय करायचे आहे? छे, किती वेडा प्रश्न आहे हा! केवळ कोरड्या अलिप्तपणाने या जगात मनुष्य सुखाने जगू शकेल? छे! माणूस जन्माला येताच अनेक अतूट धाग्यांनी जगाशी बांधला जातो. पुढच्या वाटचालीत जुने धागे तुटतात, नवे निर्माण होतात. पण या नव्या-जुन्या धाग्यांचा गोफ त्याला सतत गुंफीत राहावे लागते. जीवनाला अर्थ येतो तो या गुंफणीतल्या कलेमुळे, गोफातल्या नाना रंगांच्या धाग्यामुळे. तिला दादांची आठवण झाली. बेचाळीसच्या चळवळीपासून ते सहज अलिप्त राहू शकले असते. बापूंसारख्या कार्यकर्त्यांना आश्रय देण्याची आणि सुखाच्या नोकरीवर पाणी सोडण्याची त्यांच्यावर कुणी काही सक्ती केली नव्हती. पण ते त्या अपरिचित कार्यकर्त्यांशी बांधले गेले होते, देशभक्तीच्या धाग्याने. मिलिंदाची सावत्र आई त्याला सांभाळू इच्छित नाही हे कळताच माई त्याला आपल्याकडे घेऊन आली. तसे पाहिले तर अक्काच्या मृत्यूमुळे ती खचली होती. पण वात्सल्याच्या धाग्याने ती मिलिंदाशी बांधली गेली होती. तो धागा तोडणे तिला शक्य नव्हते. दासबाबूंनी मुलीच्या लग्नासाठी साठविलेले पैसे बालमित्राच्या मुलाला दिले. ते काय व्याजाच्या लोभाने? छे, मैत्रीच्या धाग्याने ते बांधले गेले होते. माणसे अशीच अनेक नाजूक धाग्यांनी परस्परांशी बांधली जातात. प्राण पणाला लावून या धाग्याची जपणूक करतात. त्या जपणुकीतच सारे माणूसपण भरले आहे. बाहेर कुठेतरी कोंबडा आरवला. ती दचकून उठली. संचित मनाने तिने दार उघडले. बंगल्याच्या पायऱ्या उतरून ती बाहेर आली. पहाटेच्या चावऱ्या वाऱ्याचा स्पर्श होताच तिच्या अंगावर काटा उभा राहिला. उन्हे वर आली तरी देवदत्ताचा पत्ता नव्हता. गंगारामाने आणलेल्या बातमीवरून तो लवकर परत येण्याची चिन्ह दिसत नव्हते. मारून टाकलेल्या गाईवासरासोबत घुटमळणारी ती वाघीण देवदत्ताची चाहूल लागताच जवळच्या गर्द जंगलात गडप झाली होती. दोन-तीन खेडूत बरोबर घेऊन देवदत्त तिचा शोध करीत होता.
आता गडावर थांबण्यात अर्थ नव्हता. गंगारामला बोलावून ती विलासपूरला यायला निघाली. मात्र गाव जसजसे जवळ येऊ लागले तसतशी तिच्या मनातली धाकधूक वाढत गेली. तिसऱ्या प्रहरापासून घडलेल्या गोष्टी भावनेच्या भरात आणि रात्रीच्या एकांतात तिला स्वाभाविक वाटल्या होत्या. रंगलेल्या नाटकातले प्रसंग वाटतात तशा. पण आता त्या तिला खटकू लागल्या. गाडीतून उतरून बंगल्याजवळ येताच तिचा उरलासुरला धीर सुटला. आल्या पावली परतावे असे क्षणभर तिला वाटले. पण ते शक्य नव्हते. ती चोरपावलांनी आपल्या खोलीकडे गेली. वसू अजून उठली नसेल. ती उठायच्या आत आपण मधुरेशी खेळत बसावे. म्हणजे तिच्या रागाचा पारा आपोआप उतरेल, असे ती मनाशी म्हणत होती. इतक्यात पार्वती चहा घेऊन खोलीत आली. तिच्याकडून कळलेल्या हकीकतीने नंदा अगदी बेचैन होऊन गेली. रात्र पडली तरी नंदा परत आली नाही म्हणून तिच्या चौकशीसाठी वसूने बापूंच्या घरी नोकर पेटावला होता. पण तो तसाच हात हलवीत परत आला. मग कुणीतरी नंदाताई सरकारामबरोबर गाडीत बसून गडावर गेल्याचे सांगितले. ते कानी पडताच वसू संतापली. जेवायच्या वेळी नंदामावशी मला हवी, तू नकोस असा मधुरेने हट्ट धरला. त्या हट्टाने वसूच्या मनाचा भडका उडाला. तिने मधुरेला ताटावरून उठविले. फरफडत ओढत नेऊन फडाफड मारले. आई मारू नको गं, आई मारू नको गं असे मधुरा ओरडत असतानाच तिला फीट आली. मग खूप धावाधाव झाली. डॉक्टर पहाटेपर्यंत मधुरेपाशी बसून होते. आता मायलेकी स्वस्थ झोपल्या होत्या. हे सारे ऐकून नंदाला चोरट्यासारखे झाले. तिचे मन तिला खाऊ लागले. वसूच्या बऱ्यासाठी आपण गडावर गेलो होतो हे खरे, पण ते तिला कसे पटवून द्यायचे? जे घडले ते सारे जसेच्या तसे तिला सांगितले तर आपल्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेल का? का आपण काहीतरी बनावट गोष्ट रचून सांगत आहोत असा संशय येऊन ती अधिकच भडकेल? जेवणाच्या वेळेपर्यंत नंदा आपल्या खोलीत बसून राहिली. जेवणाची वर्दी आली तेव्हा धडाडत्या काळजाने ती वसूसमोर येऊन बसली. सारा धीर एकवटून तिने प्रश्न केला, मधुरा झोपली? वसूने काही उत्तर दिले नाही. डोळे रोखून विचित्र दृष्टीने ती नंदाकडे पाहात राहिली. माझं चुकलं वसू. तुझं का? तुझं काही चुकलं नाही बाई. सारं चुकलंय माझं. चूड दाखवून वाघीण घरात आणली मी. वसू, जरा शांतपणे माझं म्हणणं. हे बघ नंदा, देवदत्ताच्या वागण्यानं वेड लागायची पाळी आली होती माझ्यावर. कुणीतरी जीवाभावाची मैत्रीण हवी होती मला. म्हणून आग्रह करून तुला घेऊन आले मी इथं. उरावर बसणारी सवत नको होती मला. असं वेडंवाकडं बोलू नकोस बाई.
खरं सांगते तुला. तुझं दुःख पाहावेना मला म्हणून देवदत्ताची समजूत घालायला. वा गं वा! बरीच आहेस की. माझा काटा कसा काढायचा हे ठरवायला गेला होता तुम्ही दोघं गडावर. नाही गं नाही. मधुरेच्या गळ्याशप्पथ सांगते तुला. खबरदार, माझ्या पोरीची शपथ घेतलीस तर. जीव काही वर आला नाही तिचा. काल संध्याकाळी गडावर तुम्ही दोघं गुलुगुलू गोष्टी कशा करीत होता, हातात हात घालून कसे फिरत होता, रात्री खोलीत दार लावून. वसू, वसू! उगीच ओरडू नकोस अशी. गडावर तुम्ही काय धिंगाणा घातलात ते खडानखडा माहीत आहे मला. नंदाच्या डोळ्यापुढे गंगाराम उभा राहिला. आल्याबरोबर तो पार्वतीच्या कानाशी लागला असावा. पार्वतीने ते सारे तिखट मीठ लावून वसूला सांगितले असेल. पण गंगारामाने असे काहीतरी वेडेवाकडे. ती दचकली. कालच्या साऱ्या गोष्टींचा अर्थ नोकरचाकर काय करतील याचा विचार तिने आत्तापर्यंत केला नव्हता. आता तो तिला भेडसावू लागला. कोणत्याही कारणाने एकत्रित येणाऱ्या स्त्री-पुरुषांकडे पाहण्याची शिकल्या सवरलेल्या लोकांची दृष्टीसुद्धा निर्मळ नसते. मग गंगारामसारख्याला काय बोलावे? काय बोल लावायचे? वसू नंदाकडे क्रूर दृष्टीने पाहात होती. नोकरचाकरदारांना कान देऊन हा तमाशा ऐकत असतील हे मनात येताच नंदा मेल्याहून मेल्यासारखे झाले. आपण गप्प बसलो तर सर्वांचा संशय अधिकच बळावेल या भीतीने ती मोठ्याने म्हणाली, कुणालाही विचार वसू. कुणालाही विचार वसू, देवदत्त अचानक गडाखाली गेले एका वाघिणीच्या शिकारीला. बिकट हास्य आणि वेड्यासारखे हातवारे करत वसू उद्गारली. देवदत्त वाघिणीच्या शिकारीला गेले का वाघिणीनंच त्यांची शिकार केली? ती आणखी काही बोलणार आहे असे तिच्या अर्धवट उघडलेल्या ओठांवरून वाटत होते. पण तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. तिच्या हातांचा चाळा मात्र सुरू राहिला. नंदा खाली मान घालून मुकाट्याने भात कालवू लागली. इतक्यात घामाघूम झालेली पार्वती धडपडतच आत आली. घाबऱ्याघुबऱ्या आवाजाने तिने हाक मारली, वहिनीसाब! काय गं? तिरसटपणानं वसूने विचारले. सरकारास्नी. तिच्या तोंडातून शब्द बाहेर फुटेना. वसू संतापाने ओरडली, अगं सटवे, नीट सांग की काय सांगायचंय ते. सरकारास्नी वाघिणीनं डागदार गेल्याती आणायला. नंदाच्या हातातला घास हातातच राहिला. नंदा आपल्या खोलीत तळमळत पडत पडली होती. रात्रीच्या जागरणाने तिचे डोके दुखत होते. डोळे चुरचुरत होते. पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. पार्वतीचे शब्द तिच्या कानात, मनात, गाभाऱ्यात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होत होते. सरकारास्नी वाघिणीनं डागदार गेल्याती आणायला. वाघिणीशी झालेल्या झुंजीत देवदत्ताला किती जखमा झाल्या असतील हा प्रश्न ती स्वतःला वारंवार विचारीत होती. प्रत्येक वेळी तिची कल्पना त्याची वेडीवाकडी उत्तरे देत होती.
तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन कसे वाटत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व इतरांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.